रामराम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की गाईच्या किंवा म्हशीच्या कासाची वाढ ही विल्यानंतर किती दिवसापर्यंत होते आणि विण्याच्या अगोदर किती दिवसापर्यंत होते. तर मित्रांनो, आता आपले जे काही अनुभवनी माणसं आहेत की नाही जुनी, ते असं म्हणतात की 21 दिवस अगोदर आणि 21 दिवस नंतर, आणि डॉक्टरची पण हेच सजेशन आहे. हा त्यांचा संक्रमण काळ असतो. याच्यामध्ये ते जे काही दूध देणाऱ्या पेशी असतात ते तयार होतात विण्याच्या 21 दिवस आधी आणि विल्यानंतर 21 दिवस. तर जे काही आपल्याला औषधी द्यायचे असतील, कास वाढवण्यासाठी उपयोग करायचे असतील, ते 21 दिवस आधी आणि 21 दिवस नंतर केलेले चांगले मित्रांनो. याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो. हा त्यांचा संक्रमण काळ असतो, 21 दिवस आधी आणि 21 दिवस नंतर. मित्रांनो, ही आता तुम्हीसुद्धा असं ऐकलं असेल की 21 दिवस झाल्यानंतर गाई म्हशीचे दूध वाढते. तुम्हाला आयुर्वेदिक जडीबुटी असो किंवा मेडिकलचे प्रोडक्ट, ते 21 दिवस आधी 21 दिवस नंतर त्याचा उपयोग केला तर त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो. जे काही मेडिकल वापरायचे आहे ते डॉक्टरच्या सल्ल्याने वापरा मित्रांनो, जेणेकरून तुमचे कोणतेही नुकसान होणार नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.